नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
अजिंठा घाटात वाहनाच्या बिघाडामुळे महाजाम, वाहतूक पोलिसांच्या अनुपस्थितीमुळे प्रवाशांचे हाल. प्रसिद्ध पर्यटन स्थळ असलेल्या अजिंठा लेणी परिसरातील घाटात आज भीषण वाहतूक कोंडी पाहायला मिळाली. दोन मोठी वाहने घाटात अचानक नादुरुस्त झाल्याने ही परिस्थिती ओढावली असून अनेक तास वाहतूक ठप्प असल्याने प्रवाशांना मनस्ताप सहन करावा लागत आहे. मिळालेल्या माहितीनुसार अजिंठा घाटाच्या वळणावर दोन वाहने खराब झाली. घाट रस्ता अरुंद असल्याने आणि वाहने मध्यभागी अडकल्याने दोन्ही बाजूची वाहतूक पूर्णपणे थांबली आहे. यामुळे घाटात वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या असून बस, खाजगी वाहने आणि मालवाहू ट्रक अडकून पडले आहेत. या संपूर्ण घटनेत सर्वात संतापजनक बाब म्हणजे वाहतूक कोंडी होऊनही अनेक तास उलटले तरी अजिंठा हद्दीत एकही वाहतूक पोलीस कर्मचारी मदतीसाठी उपस्थित नसल्याचा आरोप स्थानिक नागरिक आणि प्रवाशांनी केला आहे. सोशल मीडियावरून देखील याबद्दल संताप व्यक्त केला जात आहे. वेळेचा अपव्यय. पर्यटनासाठी आलेले नागरिक आणि कामावर जाणारे लोक तासनतास एकाच जागी अडकले आहेत. घाटात पोलीस नसल्यामुळे वाहतुकीचे नियोजन विस्कळीत झालं असून वाहन चालक स्वतःहून मार्ग काढण्याचा प्रयत्न करत असताना वाद होत आहेत. प्रशासकीय दुर्लक्ष. इतकी मोठी कोंडी होऊनही पोलीस प्रशासन वेळीच का पोहोचले नाही, असा सवाल उपस्थित केला जात आहे. अजिंठा घाट हा महत्त्वाचा मार्ग असल्याने येथे कायमस्वरूपी वाहतूक पोलिसांची नियुक्ती असावी आणि बिघडलेली वाहने तातडीने बाजूला काढण्यासाठी क्रेनची व्यवस्था असावी, अशी मागणी वाहन चालकाकडून केली जात आहे.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.